म्हसदी शिवारात पुन्हा आढळला 39 लाखांचा बनावट मद्यसाठा. साक्री पोलिसांची कारवाई. शेवग्याच्या शेतात साठवणूक. शेतात लपविलेला 39 लाखांचा बनावट दारूचा साठा जप्त. साक्री तालुक्यातील म्हसदी शिवारात असलेल्या शेवग्याच्या शेतात ठेवलेला बनावट मद्यसाठा पोलिसांनी जप्त केला. या कारवाईत 39,27,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. साक्री पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी तथा सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाणे यांना म्हसदी शिवारातील वसंत शामराव गुंजाळ यांच्या शेतात त्यांचा मुलगा जयेश वसंत गुंजाळ याने बनावट मद्यसाठा ठेवल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाणे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल बागुल, पोलीस कर्मचारी प्रसाद रोंदळ साळुंखे यांना या ठिकाणी कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानंतर पोलीस घटनास्थळी गेले. तेथे 34,56,000 रुपयांच्या रॉयल व्हिस्कीचे 360 खोके आढळले. प्रत्येक खोक्यात 48 सीलबंद बाटल्या होत्या. या कारवाईत अन्य साहित्यासह 39,27,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. मद्याच्या बाटल्यांवर मॅन्युफॅक्चरर नंबर आणि किंमत नव्हती. हे सर्व मद्य बनावट असून विनापरवाना बेकायदेशीर विक्री करण्याच्या उद्देशाने पिवळ्या रंगाच्या ताडपत्रीखाली लपवून ठेवले होते. या प्रकरणी जयेश वसंत गुंजाळ यांच्या विरोधात शांतीलाल छोटू पाटील यांनी साक्री पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. त्यानुसार गुन्हा दाखल झाला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, साक्रीचे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. यापूर्वी ही कारवाई म्हसदी येथे 4 जानेवारीला जयेश गुंजाळ यांच्या घराजवळून 77,20,000चा मुद्देमाल हस्तगत केला होता. त्यानंतर आता पुन्हा त्याच्या शेतात 39,27,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. दोन्ही कारवाईत 1,06,50,000चा बनावट मद्यसाठा जप्त झाला. कारखान्याचा शोध लागेल का? बनावट मद्याच्या कारखान्याचा शोध घेतला जाईल का? तसेच पसार संशयित आरोपींवर वाढीव कलमानुसार गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्यात येईल का, अशी परिसरात चर्चा रंगली आहे.
पोलीस स्टेशनचे API Jayesh Khalane आणि त्यांची टीम यांना माहिती मिळाली होती आणि ऑलरेडी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पाठीमागच्या पण काही दिवसांपूर्वी म्हसदी गावामध्ये आरोपी नामे जयेश गुंजाळ याच्या ताब्यातून त्या ठिकाणी जवळपास 67,20,000 रुपये मुद्देमालाची दारू त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेली होती. त्याच्याच सखोल तपासाच्या अनुषंगानं जेव्हा सदर जो इसम आहे त्याचं जे शेत आहे त्या शेताची आम्ही जेव्हा झडती घेतली तर त्या झडतीमध्ये देखील आजही एकूण जवळपास 39,27,000 रुपयाचा मुद्देमाल, ज्याच्यामध्ये दोन वेगवेगळ्या प्रकारच्या ब्रँडची देशी दारू त्या ठिकाणी आढळून आलेली आहे.
एकूण सदर प्रकरणामध्ये आत्तापर्यंत जवळपास 1,06,50,000 रुपयाचा मुद्देमाल त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेला आहे. आणि सदरील जी दारू आहे ती प्रथमदर्शनी असं वाटतं की ती बनावट दारू आहे असं प्रथमदर्शनी वाटतं आहे. मात्र त्याच्यामध्ये तरी पण आम्ही सखोल तपास अजून करत आहोत. त्या अनुषंगाने कायदेशीर कारवाई पण केली जाईल, त्याच्यामध्ये संबंधित कलमवाढ पण केली जाईल आणि संबंधित आरोपीला अटक करून त्याच्यामध्ये त्यांनी ती दारू कुठून आणली होती आणि फर्दर त्याचा आणखीन काय तो डिसिमिनेट कशा पद्धतीनं करणार होता याचा तपास साक्री पोलीस करत आहेत. तर एकूणच ह्या चांगल्या कामगिरीबद्दल साक्री पोलिसांचं आम्ही अभिनंदन करतो.